आळंदी इथल्या या परिसरामध्ये आज आपण अभ्यास दौरा तथा जी दोन्ही कुंड आहेत त्या कुंडांचा अभ्यास दौरा करणार आहोत. आपल्याबरोबर Indrayani Sahitya परिषदेचे अनेक मंडळी, अभ्यासू, जाणकार, साहित्य परिषदेचे अध्यक्ष तथा इतर सदस्य, हे सर्व मंडळी इथे या ठिकाणी सहभागी आहेत. आपण पाहणार आहोत.
आपण आळंदी या तीर्थक्षेत्रात आहोत, इंद्रायणी नदीच्या किनारी. ॲडव्होकेट नाझीम शेख आणि इंद्रायणी साहित्य संमेलन यांच्या वतीने हा आळंदीचा तीर्थक्षेत्र दौरा तथा तीर्थक्षेत्राची माहिती या निमित्ताने आपण घेतोय. यामध्ये सहभागी असलेले अनेक अभ्यासक आहेत, जाणकार आहेत, संत साहित्यावर मनापासून प्रेम करणारे आहेत.
संघ तीर्थ होत, संध्या तीर्थ म्हणजे ब्रह्म
हॅलो, हां, फोटो का टाकू सांगतो.
प्रातः संध्या, मध्यान्ह संध्या आणि साय संध्या करतात.
नाही नाही, ते बरोबर नाही.
तो संध्येचा प्रकार आहे. पूर्वी फार छोटं कुंड होतं, जे आळंदीकर असतील त्यांना माहिती असेल, एवढं एवढं छोटंसं कुंड होतं.
वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते स्थळ महात्म्य सांगतात, स्थान महात्म्य सांगतात.
तिथं पाणी प्यायचं, शाळेत जायचं. आपण लोक जी प्रदक्षिणाला यायची बुवा महाराज मंडळी, ती इथं संध्या करायची तोंडा.
इंद्रायणीच्या तीरावर हा सगळा अभ्यास दौरा या ठिकाणी माहिती घेतोय आणि खूप बुजुर्ग लोक, जाणकार लोक इथली माहिती संकलित करत आहेत.
एकच त्रिवेणी
या तीर्थक्षेत्राचा काही ठिकाणी अक्षम्य असं दुर्लक्ष झालेलं आहे, ते खरं दुरुस्त करणं खूप गरजेचं आहे असं आपल्याला लक्षात येत आहे.
संध्या संध्या करायची. हे पहा, बाकी सगळी काळी काळी दगडी, ही एवढीच एवढीच वेगळी. याच्यातलं ओघ वळून त्याच्यात घेतलंय. पण अजूनही आता तिथं पाणी जास्त आहे. पाणी ह्याचा मार्ग त्यांनी बदललेला नाही. चौथी पायरी तोडून पाणी येते खाली. अशा प्रकारचं ते आहे. पण त्याच्याविषयी पण फार काम करावं लागेल, त्याला आउटलेट करावं लागेल. आणि जसं लोणारला कुंड आहे, चारी बाजूने पायऱ्या असल्या, ते मोठं करून ते पायऱ्या त्यांनी हे करावं. म्हणजे अपेक्षा आहे, पण आता ते तुमच्या समोर मांडले.
आता आपण गोपाळपुऱ्याकडे चाललोय. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपण सुरुवात केली होती. आता आपण गोपाळपुऱ्याकडे निघालेलो आहे. सगळेजण मोठ्या संख्येने इथे चालले. चाललो आपण श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज मठ.
कोटी तीर्थ दुष्काळ पडला होता, आळंदीत पाण्याचं टेन्शन लागलं. त्यावेळेस स्वामींनी ते कुंड प्रगट केलं आणि त्याला नाव दिलं कोटी तीर्थ. आपण आणि त्यांची
पुढे पुढे आपण जात राहिलोय. हे आहे देवीदास धर्मशाळा, वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर स्मृती मंदिर, आळंदी. गोपाळपुऱ्यात आलोय आपण आता.
ध्यान वगैरे इथे.
श्री गोपाळकृष्ण मंदिर देवस्थान, जुनं बांधकाम आहे.
बरीच वेगवेगळे ठिकाण आहेत.
वरती कमानीवर ते एक झाड होतं बघा, आता ते तोडलेलं दिसतंय आपल्याला. मंदिराकडे जाताना इथे हे भागीरथी कुंड आहे, जिथे गरम पाण्याचा झरा आहे आणि हे शेवटचं कुंड इथे पाहिलं आपण.
तर त्यांनी विचारलं ना कुठे आहे, म्हणजे भागीरथी कुंडापासून
ॲडव्होकेट नजीम सरांनी खूप वर्ष याच्यावरती काम केलं आणि या गोष्टी उघडकीस आणि किंवा संशोधित केलेल्या आहेत. तर त्याचा परिचय होणं गरजेचं आहे, माहिती होणं गरजेचं आहे आणि पुढे जाऊन याचं संवर्धन कसं होईल या दृष्टीने माझ्यासहित आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे. मग कोणाला प्रशासकीय पातळीवरती काही करता येईल, कोणाला माध्यमांच्या लिखाणातून किंवा याच्यातून लिहिता येईल, सांगता येईल. आणि आळंदी हा वारकरी संप्रदायाचा आज मुख्य केंद्र आहे आणि मग त्या ठिकाणी इथले जे काही लोक त्यामध्ये काम करतायत त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन आणि त्यांना सुद्धा आपल्याला बरोबर घेऊन स्थानिक प्रशासनापासून राज्य शासनापर्यंतच्या अनेक गोष्टी या ठिकाणी कराव्या लागणार आहेत. आपल्याला यापुढे जाऊन याच्यातलं संवर्धन करण्याच्या दृष्टीने ज्या ज्या काही योगदान देता येईल या प्रत्येकानं ते द्यावं असं मी सर्वांना अपील करतो.
बस
आणि त्याचबरोबर आज ह्या आपल्या आमच्या इंद्रायणी साहित्य परिषदेच्या या उपक्रमासाठी नजीम सरांनी कुठलेही आडेवेडे न घेता लगेच तयारी दाखवली आणि आपण सर्वजण यापैकी एकालाही आमचा कोणाचा फोन नाही, आपण सर्वजण मेसेजवरती इथपर्यंत आलेला आहात. पुण्यातून लोक आलेले आहेत, पुण्याबाहेरून आलेले आहेत आणि मला स्वतःला संस्थेच्या वतीनं मी सर्वांचे आभार त्यासाठी व्यक्त करतो. या उपक्रम वेगळे उपक्रम आहेत आहेत आम्हाला साशंकता होती खरंच लोक येतील का, पण काही नाही, शेवटी म्हणलं आपण तरी त्याची माहिती घेऊया आणि आम्ही आपण सर्वजण वेळेत आला ती माहिती घेतलीच. मी संस्थेच्या वतीने सरांचा या ठिकाणी कृतज्ञता म्हणून त्यांना आपल्या सर्वांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून त्यांचा सन्मान करू इच्छितो. मी गावठे सरांना विनंती करतो की आपण पुढे या. विजय भिसे त्या पिंपरी चिंचवड कल्चरल फाउंडेशनचे अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण सरांचा एक सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
सर, तुम्ही इकडे बघा ना.
या बाजूला या.
या इकडे.
असे असे समोर या.
हा, समोर समोर.